नमस्कार. कथाकथन 8. स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील कथा. कथेचं नाव आहे एका राजाची गोष्ट. एका राजाची गोष्ट. स्वामी विवेकानंद भारतामध्ये भ्रमण करीत असताना भारतीय लोकांना ही गोष्ट सांगत असत. एक राजा होता आणि त्या राजाला भविष्य पाहण्याचा नाद होता, भविष्य पाहण्याचा छंद होता. त्याने एकदा काय केलं पा, प्रख्यात ज्योतिषाला आपल्या दरबारात बोलवलं, राजवाड्यात बोलवलं आणि त्या ज्योतिषाला आपली कुंडली दाखवली. त्या ज्योतिषानं राजाचं भविष्य सुरुवातीला चांगलंच सांगितलं, पण शेवटी काय सांगितलं पा, शेवटी सांगितलं राजाला त्या ज्योतिषानं, तुमच्या कुंडलीनुसार एका वर्षानंतर तुम्ही मरणार आहात, तुमचा मृत्यू होणार आहे तुमच्या कुंडलीनुसार, असं सांगितलं. आणि ज्योतिषानं मलिदा घेतला, पैसा घेतला, दक्षिणा घेतली आणि घरी निघून गेला. राजाला धक्काच बसला आणि सतत त्यांच्या डोक्यात एकच, मी एक वर्षानं मरणार, मी एक वर्षानं मरणार, मी एक वर्षानं मरणार, मी एक वर्षानं मरणार, सतत टेन्शन. राजाला अन्न गोड लागेना, राजाला जेवण जाईना, राजाला रात्री झोप येईना, राजाची तब्येत खराब झाली. राजा काडी पैलवान बनला, सडपातळ बनला. काही दिवसानंतर जो त्यांचा हुशार प्रधान होता तो काही कामानिमित्त परदेशी गेलेला होता. तो हुशार प्रधान परत आला आणि त्याला ही बातमी समजली की आपण परदेशी गेल्यानंतर कामानिमित्त या ठिकाणी एक ज्योतिषी आलेला होता आणि त्यानं आपल्या राजाचं भविष्य सांगितलं, हे त्याला समजलं, हुशार प्रधानाला समजलं.
त्या हुशार प्रधानाने काय केलं पहा, त्या ज्योतिषाला परत दरबारात बोलवलं. ज्या ज्योतिषानं राजाचं भविष्य सांगितलेलं होतं की एक वर्षानं तुमच्या कुंडलीनुसार मरणार आहात, असं ज्या ज्योतिषानं सांगितलं त्याला परत हुशार प्रधानांनी दरबारात बोलून घेतलं आणि सांगितलं त्या ज्योतिषाला, मला तुम्ही सांगा, तुमची कुंडली बघा, ज्योतिषाला सांगितलं, आणि तुम्ही कधी मरणार आहात हे मला सांगा, तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला कधी मृत्यू येणार आहे एवढं सांगा. ज्योतिषी म्हणाला, माझं आत्ता वय 60 वर्ष आहे, अजून 20 वर्ष मी जगणार आहे, माझं भविष्य सांगण्यात हात खंडा आहे, हा भविष्य माझं खरंच ठरतं, खोटं ठरत नाही. असं ऐकल्यानंतर त्या प्रधानांनी काय केलं, म्यानातून सरकन, हुशार प्रधानांनी काय केलं पहा, म्यानातून सरकन तलवार काढली आणि त्याचे मुंडके उडवले. मुंडके एका बाजूला, धड एका बाजूला, डोके एका बाजूला, शरीर एका बाजूला. आणि मग हुशार प्रधान राजाला सांगतो, हा ज्योतिषी काय सांगत होता थोड्या वेळापूर्वी, काय सांगत होता, माझं वय आता 60 आहे, अजून मी 20 वर्ष जगणार आहे, भविष्य सांगण्यात माझा हात खंडा आहे, माझं भविष्य खरंच ठरतं. आत्ताच ती वरती गेलं, 20 वर्ष जगणार होता, आत्ताच वरती गेलं, आत्ताच ते मेलं. ज्योतिषाचंच भविष्य खोटं ठरलं. तसं मग हुशार प्रधान राजाला म्हणतो, तुमचं भविष्य खोटं ठरणार आहे, तुम्ही 1 वर्षानं मारणार नाही. हे ऐकल्यानंतर राजा खुश झाला, राजा आनंदी झाला, 1 वर्षाने मी मरणार नाही, कारण ज्योतिषाचंच भविष्य खोटं ठरला. आणि मग राजाला अन्न गोड लागू लागलं, अन्न जाऊ लागलं, जेवण जाऊ लागलं, रात्री मस्त झोप येऊ लागली, तब्येत सुधारली. आणि लक्षात ठेवा, 1 वर्षानंतर राजा मरण पावला नाही, पुढे तो 25 वर्ष जगला, लक्षात ठेवा. आणि म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात, अंधश्रद्धेपासून दूर राहा, ज्योतिषापासून दूर राहा, असं आपणाला ह्या कथेतून स्वामी विवेकानंदांनी संदेश दिलेला आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.